भातकुली तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षणाची प्रक्रिया भातकुली तहसील कार्यालय येथे 23 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयामधील सभागृहात 48 ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षणाचा कार्यक्रम पदाधिकारी सौरभ कटियार यांच्या आदेशाने उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर घ्यार यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अजित कुमार येडे यांच्या उपस्थितीत सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. यावेळी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भातकुली तालुक्यामध्ये एकूण 48 ग्रामपंचायतीसाठी 2025 ते 2030 या कालावधीसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामाप्र आणि सर्वसाधारण आणि महिला अशा पद्धतीचा आपण सरपंच सोडतीचा कार्यक्रम आज पार पडलेला आहे. सरपंच सोडतीचा कार्यक्रम आज आपण चिठ्ठ्या टाकून सर्व जे काही तालुक्यातले जे 48 ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, सरपंच मंडळी, त्यांच्या उपस्थितीमध्ये इन कॅमेरा आपण ही सोडत केलेली आहे. एकूण 48 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी एकूण 11पैकी 11 सरपंच पदे आरक्षित आहेत. त्याच्यापैकी महिलांसाठी 6 आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण 3 आहेत, त्यापैकी महिलांसाठी 2, नामाप्रसाठी एकूण 9 आरक्षित पदे आहेत सरपंच पदे, त्यापैकी महिलांसाठी 5 आहेत. खुल्या प्रवर्गासाठी एकूण 25 सरपंच पदापैकी महिलांसाठी 13 आहेत. अशा पद्धतीने एकूण 48 सरपंच पदापैकी आपण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामाप्र, सर्वसाधारण आणि महिलांसाठी आज सरपंच पदाची आरक्षण सोडत केलेली आहे.
AS news महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरसाल.
नावेड, कोहरा या वरच्या दोन ग्रामपंचायती आहेत, पण याच्यामध्ये नावेडसाठी आता 2020-25मध्ये सुद्धा अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवलेलं आहे आणि 2005मध्ये सुद्धा ते राखीव होतं, म्हणजे दोन वेळा आलेलं आहे, त्यामुळे ते आपण वगळून घेतलेलं आहे. पुढचं आहे कोहरा. कोहरासुद्धा दोन वेळा आलेलं आहे, म्हणून ते आपण वगळलेलं आहे. आता पुढची जी ग्रामपंचायत आहे त्याच्यामध्ये आहे कुंडखुर्द, त्यानंतर आहे सोनारखेडा, त्यानंतर आहे बहादरपूर, त्यानंतर आहे परलाम, त्यानंतर आहे हरताळा, परत क्रम लागतो कवठा बहाळे, त्याच्यानंतर आहे दाढी, त्यानंतर आहे अंचलवाडी, इथं निरुळ गंगामाई, निरुळ गंगामाई आपण घेतलं, वाकी रायपूर घेतलं, वातोंडा घेतलेला आहे, त्यानंतर सायत घेतलेला आहे, जसापूर घेतलेला आहे, खालकोणी घेतलेला आहे, निंबा घेतलेला आहे, ते SCला गेलेलं आहे. आता शिवणी सुद्धा SCला गेलेला आहे आणि उत्तम सरा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल खेडा, त्याच्यानंतर आहे बहादरपूर, परंतु बहादरपूर कशामध्ये गेलेला आहे? हा, अनुसूचित जातीमध्ये गेलेला आहे. ते घेता येईल का आपल्याला? नाही घेता येईल. त्याच्यानंतर आहे दाढी, दाढी कशामध्ये गेलेला आहे? अनुसूचित जाती. त्यामुळे हे आपण वगळलं. आता आपण आणखी खाली आलो. त्याच्यानंतर आहे टाकरखेडा शंभू, तुटीला पहिल्यांदा मिळालेला आहे एकदा. बैलमारखेडा आहे, त्यांना सुद्धा मिळालेला आहे. बोरखडी खुर्द आहे, त्यांना मिळालेला आहे. जसापूर आहे, त्यांना मिळालेला आहे. नेरूळ गंगामाईला मिळालेला आहे. सावूरला मिळालेला आहे. हातखेडा, वातोंडा, आळमगाव, खालकोणी, हरताळा, खोलापूर, सोनारखेडा यांना आरक्षण मिळालेलं आहे याच्यापूर्वी. आता त्याच्या खालची जी टक्केवारीचा जो क्रम आहे तो आहे वायगाव. 2005मध्ये आरक्षण मिळालेलं होतं, पण ते ओपनसाठी होतं, त्यामुळं आपल्याला आता ते महिलेसाठी अजून निश्चित झालेलं नाही बघा, कारण संख्या कमी जास्त झाली तरी चिठ्ठ्या काढाव्या लागतात आपल्याला. आपण फक्त त्याच्यामध्ये आरक्षण त्या सर्वपैकी 5 महिला आहेत आणि सर्वसाधारण म्हणजे खुला त्याची एकूण 25 आहेत, त्यापैकी महिलांसाठीची 13 आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे आरक्षण काढायचं आहे. त्याच्यामध्ये आहे कुंड खुर्द, सोनारखेडा, बहादरपूर, परलाम, हरताळा, देवरी, कवठा बहाळे, दाढी, अंचलवाडी, कामनापूर आणि शिवणीपूर.